नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 4 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 109 क्विंटल, जास्तीचा दर 8075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 650 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली 81 क्विंटल, जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली 93 क्विंटल, जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.